आता तो भाग नंतर कधीतरी चर्चेला ठेव पण खरच की केंद्र सरकारमध्ये आपण दादांना निवडून दिला दादा थे। थे मी तुम्हाला एक सांगते तुमचं म्हणजे तुमचे आशीर्वाद आहेत तुम्ही दादा बसलाय ना तिथे अदृश्य शक्ती बसते आणि ते मी आणि आमचे दादा बसतात आम्ही डंके की चोट पे त्यांच्याशी बोलतो आणि अमोल दादा तर जेव्हा भाषणाला उभा राहतो पार्लमेंट असं असं बघत त्याच्यामुळे <laughs> <laughs> तुम्ही काय दिल्लीतलं करू नका आमची कामं व्यवस्थित होतात याच कारण असं की आम्ही त्यांना घाबरत नाही आणि त्यांना असं वाटतं की आम्ही तिथे आम्ही नडलो तर सरकारची अडचण होईल त्याच्यामुळे आम्ही उठलो आणि मागणी केली की कामं होतात आणि एका अर्थी त्यांचं सरकार नकोच येऊ दे कारण का आपल्याला बोगदाच नकोय हा <laughs> इथला मुद्दा पण मी तिथल्याही लोकांसाठी भाषण करते जसं ह्या भागाच आपल्या त्या भागातल्याही लोकांना पाण्याची गरज आहे मी कधी अर्थवट भाषण करणार नाही मी महाराष्ट्राची आणि भारताची लोकप्रतिनिधी आहे त्याच्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन जायची जबाबदारी ही माझी आहे ह्याच नागदा मग त्याचं तोंड उगड असलं सगळं भानगड आपल्याकडे नाही आपण सगळ्यांनी चर्चा करू आणि मी तुम्हाला शब्द देते की हा करायचा नाही करायचा हा तुमचा निर्णय असेल पण आपल्या नगरच्या आपल्या सोलापूरच्या आपल्या त्या सगळ्या भागांच्या लोकांनाही न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी आपण तिथल्या लोकांना बोलू त्यांच्याशी चर्चा करू आणि मार्ग काढू पण तीही आपलीच लोक आहेत आणि आपलाच पांडुरंग आहे ना तिकडे आपली चंद्रभागा आहे ना तिकडे त्याच्यामुळे मी भोग दाखवायचा का नाही पाण्याचं काय करायचं हा विषय तुम्ही आणि मी या सभेत नाही ठरवू शकत हा तुमच्यावर आज जबाबदारी आज देवदत्त निकम भाऊ तुम्ही आणि त्या भागातले मग नगर असेल सोलापूर असेल तिथले सगळे आमदार तुम्ही सगळे ना हा आपल्या महाराष्ट्राचा प्रश्न आहे तिथे आपल्याच लेखी सुना आपली पोरं आहेत ना कोण बाहेरचं आहे तुम्ही एकत्र बसा एकत्र या मुंबईमध्ये मंत्रालयात आपलं सरकार येणारच आहे आपण मीटिंग ठेवू आणि एकही थेंब पाणी मी महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याला कमी पडू देणार नाही हा शब्द सुप्रिया कुठल्याच शेतकऱ्याला प्रत्येक शेतकरी महत्वाचा आहेच ना मी तुम्हाला एक गंमत म्हणून एक भाषण सांगते आणि मग माझं भाषण संपवते त्याच्यामुळे काळजी करू नका माझं भाषण सगळे इथे ऐकवलं आणि तिथे ऐकवलं तरी एकच आहे मी तुम्हाला फसून तिथे मत घेणार नाही आणि त्यांना फसवून तुम्हाला मत घेणार नाही त्यामुळे पुणे सोलापूर नगर या सगळ्या शेतकऱ्यांसाठी जो काही पाण्याचं नियोजन असेल ते तुम्हाला विचारूनच सगळ्यांना एकत्र बसूनच आपण महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय घेऊ हा शब्द मी तुम्हाला आज देते आणि दिल्लीत कोण ऐकतं बिकत काय नाही एवढं <laughs> निवडून तुम्ही ठपा ठपा टपा मला दिले मागच्या वेळीच होतं तेव्हा मोदी सरकार होतं आता मोदी सरकार नाही राहिलं आता एनडीए सरकार <laughs> आहे आम्ही असतो इकडे ती तिथून ओरडायला लागली की आम्ही उठतो म्हणतो म्हणतोय किती बसतात <laughs> <laughs> कारण का झालं ते दीडशे दोनशे आणि लोकशाही पद्धतीने आम्ही काय धमक्या बिमक्या देत नाही आणि एक मग अशी भाषण केलं ताई तुम्ही तुम्हाला एक शब्द देते आज नंतर कोणी जर तुम्हाला धमकी दिली आणि विकास कामं नाही केली तर स्पीड डायलवर माझा आणि अमोल दादाचा नंबर ठेवायचा त्याच्या समोरच डायल करायचं एक नंबर अमोल दादा दोन नंबर सुप्रिया सुळे आणि कॉन्फरन्स कॉल करायचं बघू कुणाची हिंमत होते या त्या महिलेला एक आमची महिला आहे म्हणून उगाच देऊ नका त्या धनंजय माडिकनी दिला धनंजय माडिकांनी दिला कोल्हापूरमध्ये महिलांना धमकी आता परत येईन तेव्हा बोलीन जेव्हा गुगल खेळायला येईन तेव्हा बोलीन हे बाकीच पण एक सांगते मग आणि काय सांगितलं कोणीतरी भाषणात कि कोणीतरी नोकऱ्यांवर धमक्या देत आहे कोण म्हणलं मग कोणतरी म्हणला ना काहीतरी कोणीतरी मगाशी अशी ते काँग्रेस वाले म्हणाले काय भाषण ऐकतात बघा बारकाईनी सगळे एक तुम्हाला शब्द देते की जर कोणीही नोकरी आणि राजकारणात गल्लत करू नका जर कोणाचीही बदली कोणाचीही नोकरी घालवली बायकोची नोकरी घालवली तर जो कोणी हे पाप करेल ना तर त्या कुटुंबाला घेऊन त्यांच्या दारात जाऊन सुप्रिया सुळे जोपर्यंत त्याला न्याय मिळत नाही अमरण उपोषण करेल हा शब्द मी तुम्हाला देतो झाली यांची दादागिरी काय लावला सुसंस्कृत महाराष्ट्र कुणाचे संस्कार येतोय काँग्रेसमध्ये अनेक वर्ष कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आपल्याने कुठली नवीन पद्धत काढली आहे हा ना न संतीचा प्रॉब्लेम आहे संगत चुकली ना पोरांचा आपण लक्ष ठेवतो बघा वर्कअप बिघडलं की समजायचा चुकीच्या ठिकाणी पडले ओ गद्दे को गधा मिला तो हो गया दो दो बार अन सज्जन को सज्जन मिला तो हो गया दो दो बार हा देखो एकंती इतला प्रॉब्लेम काय झालाय भाऊ संगतीचा गडी चांगला होता जोपर्यंत आपल्याकडे होता तेव्हा माझी आई प्रेम करायची माझे वडील प्रेम करायचे एक कुटुंब म्हणून झाले ती संगत बदलली रामकृष्ण हरी मला बोलायची त्याच्यामुळे चा संगत चांगली ठेवली पाहिजे तुमची संगत चांगली आहे मला काही टेन्शन नाही त्याच्यामुळे हा संस्कारांचा विषय जबाबदारीचा विषय मी काय त्यांची उणी काटा हो एका ताटात अनेक वर्ष आहे आम्ही त्या मिठाला जागणारी ही सुप्रिया सुळे कधीच विसरणार नाही आणि माझ्या आई वडिलांच तेवढं त्यांच्या वडिलांनी केले हे उपकार मी विसरणार कारण का आमचे वडील इथे आले त्यानंतर ते, ते हयात असेच तो दरवर्षी भीमाशंकरला त्यांनी माझ्या आईला नेलेले हे मी कसं विसरलो त्याच्यामुळे नेहमी एखाद्याने उपकार केले ना ते उपकारात राहायचे संस्कार माझ्यावर याचा अर्थ मी त्यांना मॅनेज नाही <laughs> सुले की सबसे बडी ताकद मेरी इमानदारी आहे त्याचा मला अभिमान आहे आणि बाकी कुणाशी पंगा घ्या आई वडिलांशी <laughs> बाकी माझ्यावर टीका करा ना कोण नाही म्हणते रोहित टीका करा जयंत आमच्या सगळ्यांवर टीका काही मला प्रॉब्लेम नाही पण आई वडिलांचा मान्य बाकी कुणाला कशाला आम्हाला आमच्या आई वडिलांनी शिकवल आणि आमचे वडील काही तुमच्यासारखे लाईनीत उभे नाही आम्हाला मंत्री करा म्हणून शोभी किया खोदकी ताकद किया त्याच्यामुळे <laughs> कि मी ह्याच्यासाठी त्यांना एक आमचं भाग्य आणि तुमचा आशीर्वाद पवार साहेब सत्तेत असू दे किंवा विरोधात त्यांची कामं झाली कारण का ती ताकदच तेवढी होती आणि माझं भाग्य की अमोल दादा सारखा हिरा तुम्ही निवडून दिला लोकसभेत लढतो तुमच्यासाठी आणि तुमची कामं होतात ही सगळी भाषणे ऐकू नका हो काय का आता का मी काय बोलू शकत नाही माईक हे सगळं चालू आहे आणि म्हणतील काय आगाऊ आहे मी आगाऊ नाही पण कधीतरी मतकाला लागते जेव्हा खोटे नाटक आरोप करतात तेव्हा वाईट वाटतं माणसा होतो आम्ही कधी व्यवहार नाही केला त्यांच्याशी जो किया दिलसे किया मनापासून नाती निभावली हो आम्ही पण माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना की आज आपल्याला परिवर्तन करायचंय आणि हे परिवर्तन आपल्या हितासाठी करायचं आपल्या स्वाभिमानासाठी करायचे आहो आम्ही मराठी माणसं आहोत मोडू पण दिल्लीच्या तक्ता समेर वाकणार नाही याचा सारखा अभिमान होणार मलाही मंत्रीपद मिळालं असतं मला तर बोलवत होत आणि इथे नाही हा तो राजू आम्ही देशात मंत्री झाले असते लालटीका घेऊन पुढे माने दुसऱ्याच उसना नको जेव्हा मंत्री होईन ना स्वतःच्या कर्तृत्वावर होईन तेव्हा तुमच्याकडून धक्का दिसतो पण स्वतःच्या <laughs> स्वतःच्या हिमतीवर कुणाला दुखवून नाही आणि कॉपी करून तर कधीच नाही <laughs> पक्ष न्या चिन्ह न्या पवार साहेबांना नोटीस पाठवा अरे ऐंशी वर्षाच्या योद्धाला तुम्ही नोटीस पाठवलं पक्षातून काढून टाकलं कधी कराल वडिलांना सात तुम्ही कधी सात बारा कुणाच्या नावावर शरद पवारांच्या नावावर काढून तुम्ही ऐंशी <laughs> वर्षाच्या घराला बापाला तुम्ही घराच्या बाहेर काढला कराल असं कधी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सात बारावर तुमचं नाव आहे त्यांचं नाही आणि तू म्हणून तुमची ही लेख लढतीये आहो मला भांडायला माहिती नव्हतं तर रडायची आता आता बोलून दाखव देते खरारा जबाब प्रत्येकाला कारण का मी ठरवलं ही लढाई ही सत्याची लढाई आहे सत्य परेशान हो सकता है पराजित नहीं सकता कधीच नाही पराजित हो आणि पाठवा पवार साहेबांना नोटीस त्यांची लेख आहे आज शिकवलं कशाला माझ्या आई वडिलांनी मला स्वतःच्या पायर उभं राहिला ना यांनी काढून टाकलं माझ्या ऐंशी वर्षाच्या वडिलांना जो पक्ष त्या माझ्या वडिलांनी स्थापन केला जो पक्ष तुमच्यामुळे सांगा ब मंत्रिपदाला हे पुढे कष्टाला आमचे वडील पुढे खरंय खरंय मला सांगा माझं भाषण चुकत असेल तर माझी माग घ्यायची तयारी किती वेळा राज्यात दौरे यांनी केले बघा जो चोरी किया हुआ माल आहे पांडुरंगा बघा कसा आहे माझ्या पांडुरंगाला पण मी विचारला पांडुरंग तिकडे देऊन टाकलं माझा पांडुरंग बिचारा कमरेवर हात ठेवून उभा असतो मी किती कटकट केली तरी तो शांत उभा असतो बघा माझ्या पांडुरंगाच्या मनात काय होत टाकलं सगळं तिकडे बरं झालं आपल्या जास्ती लढणारे लोक मिळाले स्वाभिमानी लोक मिळाले पण तसाच एक स्वाभिमानी कार्यकर्ता मी नेता म्हणणार नाही कंटाळलो आम्ही या त्यांची बस झाला आता आमदार पण तुम्ही नेता आणि हा कार्यकर्ता म्हणून तुमचा सेवक म्हणून पुढचे पाच वर्ष काम करेल आज नंतर या मतदारसंघात लाल मागे तुमच्या फिरणार नाही लाल तिवा तुमच्या मागे फिरेल अशा माणसाला लाल दिवा तुम्ही द्या बस झाली गे मोदीन मोठे लोक मोठे लोक कसले मोठे लोक आहे तुला किती रेखीत नि <laughs> दोनच ना <laughs> तुम्हाला काय किती किडनी दोन आणि त्या सगळे जे सत्तेत असले ना त्यांना पण दोनच किडनी कसले मोठे <laughs> माणूस मोठा पैशानी होत नाही एकतृत्वानी होतो कष्टाने माणूस मोठा होतो म्हणून शरद पवार आजही चालतो कारण का तो कष्ट करतो तो दुसऱ्याच्या जीवावर मंत्री होत नाही खुदक्या जिंपे पण मंत्री होत खरंच आहे त्याच्यामुळे आता जाऊ दे आज जरा बाद झाली विकेट घेणं अजून पुढे आहे भाषण करायला आणि मला त्यांची उणी धुणी काढायची नाही त्यांनी जे जे आमच्यासाठी केलं त्याच्यासाठी मनपूर्वक आभार माझ्याकडून वयाने जे मोठे आहेत त्यांचा नेहमी आदरच केला जाईल हे माझ्या आईने केलेले माझे आहेत जर मी वाईट बोलले तर दुनियाला नाराज करू शकते पण आईला नाही नाराज करू शकते त्याच्यामुळे एवढंच तुम्हाला सांगेन इलेक्शन येतील आणि जातील आता पवार साहेबांना इतक्या लोकांनी नाराज केलं और एक सही पण एक तुम्हाला सांगते पवार साहेबांना ज्यांनी ज्यांनी नाराज केलं त्यांचा करेक्ट कार्यक्रम या मायबाप जनतेने केले एक वेळेस शरद पवार सहन करतील दुःख पण शरद पवारांचं दुःख हे कधी सहन करत नाही हेच तर पवार साहेबांचं भाग्य आणि तुम्ही त्यांचे टॉनिक आहात मी तर तुम्हाला आता मायबाप जनता नाही तुम्हाला टॉनिकच म्हणणार <laughs> आहे खरंच माझं भाग्य मी तमाम या भागातल्या मायबाप जनतेच्या समोर नतमस्तक होते की सगळ्या वाईट काळात तुम्ही नेहमी आदरणीय पवार साहेबांनी जी साथ दिली त्याबद्दल तुमचे मनापासून मी आभार मानते आणि माझ्या पांडुरंगांनी जी तुतारी तारी ते तिकडे तुम्ही सांगा तुतारी यो, योग पांडुरंगाचं त्यांनी माझ्या पत्रात काय टाकलं तर तुतारी वाजवणारा माणूस तुतारी कधी वाजते सार्थक दुकान जेव्हा उद्घाटन झालं ना तेव्हा तुतारीच वाजली होती <laughs> जेव्हा इथे लग्न कार्य झालं होत तेव्हा तुतारीच वाजली होती आणि जेव्हा अथर्व ज्वेलर्सचं दुकान उघडलं होतं तेव्हा पण तुतारीच वाजली होती आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं होतं तेव्हा आपण तुतारीच वाचली होती <laughs> आणि या पुणे जिल्ह्यात या शिवनेरीच्या मातीतून शून्यातून एक नवीन विश्व आपण उभं करतो ते विश्व समानतेच असेल न्यायाच असेल आणि शेतकऱ्यांच्या महिलांच्या सेवा सन्मान आणि स्वाभिमानाचा असेल आणि योगायोग बघा आपलं तीन नंबर शरद पवार उद्धव ठाकरे राहुल सोनिया बरोबर तूतार, तू तारी विजय गुलाल बघा परत लाच लक्षात ठेवा निकम तुतारी विजय वावा, आकोडे मचेंद्रा। मचेंद्रा अरे वा आता पुढच्या भाषणात होणार तुझं नाव काय मच्छेंद्र बाकरी मच्छेंद्र चालेल ना तुझं नाव घेऊन घे ना मी काय केले रे होणार मच्छेंद्र अरे वा जमलं आपल्या खासदारांचं पण तीनच नंबर होता ना बर माझा तीन होत सुप्रिया, त्याच्यामुळे पवार सोनिया उद्धव ठाकरे गुलाल विजय तुतारी होणार चला रामकृष्णारी